डोंगरे पनवेल आणि कार्तिक किरण शेठ राऊत सिंगम बेडा ग्रुप बदलापूर बलमा आणि जलवा आजच्या मैदानामध्ये बघा सुंदर गाडी पाहिली आणि त्यांचा दुसरा नंबर म्हणजे त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मानाची ट्रॉफी आपण देतोय. ती यांना विनंती आहे की ट्रॉफी घेण्यासाठी आमच्या व्यासपीठासमोर या, पुन्हा संध्याकाळी गडबड नको. या ट्रॉफी घ्यायला या. विशाल दादा आपली माणसं सगळी घेऊन या, सहकार्य करा. वेळ अभिनंदन आमचे रमेश दादा दलवी यांचं सुंदर असं नियोजन देखील पाहायला मिळालेलं आहे. निज झेटुंगदेव प्रसन्न निया श्यामशेठ दलवी देवरुंग भिवंडी आणि रमेश शेठ दलवी देवरुंग भिवंडी बिंजोरच्या गोदालाचे मानकरी त्यांच्याकडनं ऑनलाईन बक्षीस 1000 आपलं हार्दिक स्वागत आहे.
नाही का नरेश शेठ पटेल बोरले आपण स्टेज जवळ आपली आपल्याला ट्रॉफी सांगा शेठचे.
पिकअप थांबवा जरा. गाड्या पाहिजे हो.
नरेश शेठ बोरले आपण
लक्ष द्या बघा, बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पळते, समोरच्या प्रेक्षक सावचित थांबा.
बघा
घोटकरांचा सर्जा
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड जे. धन्यवाद.
भुंगा आणि तिकडे बघतो आपण सर्जा पाहिला निर्वाज वर्चस्व कमी वेळामध्ये कमी काळामध्ये ज्या बैलांना मान मिळवला हिंद केसरीचा तो घोटकरांचा सर्जाने सर्जा सोबत पाहिला मिलिंद शेठ पाटील कोसगाव मरतकरांचा भुंगा बिंजोरच्या बदलाचा मानकरी आणि श्यामशेठ दलवी देवरुंग भिवंडी आपलं देखील पुन्हा एकदा अभिनंदन आहे.
बघा हो सांगा शेठ आले बघा, सांगा शेठ आले का ए त्यांची डिक्लेअर कर ना, सांगितलं ना.
बिंजोरच्या गुलालाचे मानकरी. हो गया, डिक्लेअर डिक्लेअर डिक्लेअर.
नाही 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 शरद यांची कुठली पेंडिंगची
कुठली अहो पेंडिंगचा काय निकाल?
आले का दोघे मालक आले का बघा.
उजव्या साईड, उजव्या साईड.
आणि बघा चला पेंडिंगचा निकाल बघा, मगाशी पंचांनी बघून उजवी सर विजय घोषित केले. धन्यवाद. घरचा साथ पाळला केशा असूल बघत धाकटा खांदाकरांचा तानाजी सोबत राजा पळाला. अभिनंदन आहे आपलं. आणि बघा बिंजोरचे गोलाचे मानकरी श्री चोरोबा प्रसन्न किशोर काशीनाथ पाटील वडवली पनवेल यांचा सुंदर विजय झाल्याबद्दल त्यांच्याकडनं पुन्हा एकदा 500चे इनाम.
इथे
आपलं अभिनंदन आहे. अभिनंदन आपलं पुन्हा एकदा. आणि बघा घोटकरांचा सर्जा देखील बिंजोरच्या गोदालाचा मानकरी झाल्याबद्दल आमचे गोपाल शेठ पाटील यांच्याकडे देखील 500चं इनाम.
बघा
आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत. अहो पाठीतून नका येऊ, सहकार्य करा.
फाटीतील का बाहेरून या.
नाना शेठ प्रधान, अरुण शेठ पाटील, एकनाथ शेठ पाटील व जगदीश शेठ कोळी अभिनंदन आहे आपला.
ओमकार हनुमान, ओमकार हनुमान पोपेटा सोकाबर यांचा बच्चा
आरशिया.
हर्षाबाला बिंदोरचा मानकरी 100 रुपये. धन्यवाद.
तसेच मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथकर, आर्या मिलिंद शेठ पाटील, सुरेंद्र शेठ पाटील व सावकार ग्रुप महाराष्ट्र राज्य बिंजोरच्या गुलालाचे मानकरी.
चला देवीचा बारा नाव फिरला. चला आई गावठी प्रसार सोडले संदीप मात्र देवीचा बाप साईड डावी 2 बादले 11,000 होते. त्यांना या ठिकाणी जोर झालं जयमाला.